जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी सकल मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने मीटिंग आयोजित केली होती आणि सदर मीटिंगमध्ये आज काही प्रश्न उपस्थित झाले का उद्या या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे या तालुक्याचे आमदार सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांची जाहीर सभा होणार आहे आणि या जाहीर सभेला आमच्या मराठा सकल समाजाच्या आंबेगाव तालुक्याच्या वतीने आम्ही तर आव्हान केलंयच का एकाही आंबेगाव तालुक्यातल्या मराठ्याने या सभेला येऊ नये आणि या सभेवर पूर्णपणे बहिष्कार टाकावा. कारण का आपले मराठा योद्धा manoj_jarange_patil गेल्या अनेक वर्ष मराठा आरक्षणाबद्दल लढा देत आहे आणि तो लढा देत असताना त्यांनी आमरण उपोषण केलं, त्यांनी आंदोलनं केली, मुंबईसारख्या ठिकाणी कोट्यावधी मराठे दाखल झाले, वाशी यासारख्या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी काही घोषणा केल्या आणि त्यानंतर सांगितलं का दोन दिवसातच आम्ही अधिवेशन घेऊन त्यामध्ये कायदा पारित करतो आणि त्यामध्ये मुख्य मागणी होती सगळे सोयऱ्याची. परंतु या सगळे सोयऱ्याच्या मागणीला या सरकारने हरताळ पुसली आहे आणि हरताळ पुसून वरती कुरगुडी अशी केली की manoj_jarange_patil यांच्या एस आय टी चौकशी लावली. या चौकशीचा आणि सगळे सोयरा कायदा पारित न झाल्याचा आम्ही सकल मराठा समाज आंबेगाव तालुका प्रथमतः जाहीर निषेध करतो. आणि उद्या होणाऱ्या जे जी राजकीय सभा होणार आहे, ठीक आहे, तालुक्यात विकास कामं, भूमिपूजन, उद्घाटन चांगली गोष्ट आहे, परंतु नंतर काही ज्या राजकीय सभा होणार आहे, आम्ही या मीटिंगद्वारे आवाहन करतो की एकाही मराठा समाजाच्या बांधवाने त्या सभेसाठी कुणीच जाऊ नये, कारण सरकार आपल्याला फसवत आलेलं आहे. आपल्या manoj_jarange फसवलंय, आपल्या सगळे सोयऱ्याच्या कायद्याला फसवलंय आणि छगन भुजबळ सारखा नेता जर आपल्या मराठा आरक्षणाला विरोध करतोय आणि त्याच्या मांडीला मांडी लावून हे विद्यमान आमदार, विद्यमान मंत्री मांडीला मांडी लावून बसलेत, हे कुठेतरी आज मराठा समाजाचा अपमान आहे. आणि आम्ही पाहतोय गावोगावी फ्लेक्स लागलेत, मराठा समाजाच्या भावना कुठेतरी आमच्या लक्षात घेतल्या पाहिजे. त्या ठिकाणी त्या बोर्डवर छगन भुजबळरावांची फोटो आहेत, आम्ही तर त्याचा निषेधच करतो. आणि उद्याच्या सभेत जर आम्हाला असं कळलंय का छगनराव भुजबळ येणार आहेत या कार्यक्रमाला, ते जर आले तर नक्कीच मराठा समाजाचा काही वेळेस उद्रेक बी होऊ शकतो.
कारण छगन भुजबळ हे नेहमीच मराठा समाजाला विरोध करीत आलेले आहे. आमची मागणी आहे का आमचा सगळे सोयऱ्याचा कायदा पारित झाला पाहिजे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची जी एस आय टी चौकशी लावली ही पूर्णतः चुकीची लावलेली आहे. आणि आज बी सांगतो का सरकारला वाटत असेल का मराठा समाज हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं तुटलाय, परंतु आम्ही सगळे या ठिकाणी बसलेला आहोत मराठा समाज, आम्ही सांगतो का हे आपल्या आंबेगाव तालुक्यात एक चित्र नव्हे तर जुन्नर, आंबेगाव, खेड, महाराष्ट्रात त्या प्रत्येक तालुक्यात, विदर्भ मराठवाड्यात तर लाटच पेटलेली आहे. आणि नक्कीच हा धक्का कुठेतरी सरकारला, केंद्र सरकार असेल राज्य सरकारला बसणार आहे. त्यासाठी या सरकारने वेळीच सावध झालं पाहिजे आणि मराठ्यांच्या बाजूने खंबीर भूमिका ठेवून सगळे सोयऱ्याचा कायदा आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची जी एस आय टी चौकशी लावली, आज गरीब नेता आमच्यासाठी लढतोय कुटुंब सोडून, आणि त्याच्यावर जर ही वेळ आणीत असले तर मराठा समाज कदापि गप्प बसणार नाही. आम्ही पुन्हा एकदा आव्हान करतो की उद्याच्या होणाऱ्या सभेसाठी कोणत्याही मराठा समाजाच्या आंबेगाव तालुक्यातल्या कोणत्याही माणसाने तिथं जाऊ नये आणि त्या त्या सभेत सहभागी होऊ नये, कारण त्यांनी आपल्याला घोर अपमान केलेला आहे मराठा समाजाचा. ही कळकळीची विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.
आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वप्रथम राज्य शासनाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. गेले अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून विविध मराठा समाजाच्या मागण्यांसाठी आदरणीय जरांगे पाटलांच्या माध्यमातून गेले अनेक वर्षापासून या मराठा समाजाला न्याय मिळावा, मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशा पद्धतीचं जे निवेदन राज्य शासनापर्यंत पोहोचवलं होतं, परंतु त्या संदर्भात गेले काही दिवसापासून राज्य शासनाने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाची ही फसवणूक केल्याच्या समान संबंधात संदर्भात आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. कारण हे दहा टक्के आम्हाला वेगळ्या पद्धतीने नको होतं, आम्हाला ओबीसीच्या माध्यमातून दहा टक्के हवं होतं, परंतु राज्य शासनाने ते दहा टक्के देऊन आम्हाला पुढील ते आरक्षण टिकतंय किंवा नाही टिकतंय ही आम्हाला मराठा समाजाला धास्ती आहे. आणि ही धास्ती असताना राज्य शासन आज राज्यभर दौरे करत आहेत आणि मराठा समाजाचा कुठल्या पद्धतीने विचार करत नाही. आणि आज जर पाहिले मनोजदादा जरांगे पाटलांचा एक एस आय टीच्या माध्यमातून चौकशी करून त्यांच्यावरती निश्चितपणे मराठा त्यांच्यावरती नसून तर मराठा प्रत्येक समाजावरती अन्याय केल्याचा आम्ही त्या संदर्भात जाहीर निषेध करतो. आणि ही जाहीर निषेध करत असताना आंबेगाव तालुक्यामध्ये उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, त्याचप्रमाणे आंबेगाव तालुक्याचे सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील हे यांच्या माध्यमातून उद्या विविध उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. परंतु हा कार्यक्रम संपन्न होत असताना आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने याच्या वतीने आम्ही पूर्णपणे जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि ही उद्याची जी काही सभा आहे, ज्या सभेमध्ये आम्ही प्रत्येक मराठा समाजाला आवाहन करतो की आपण हे आव्हान जे उद्या सभेला येणार आहात या सभेला आपल्या मराठा समाजाच्या कुठल्याही पद्धतीच्या मागण्या पूर्ण न करता हे राज्य शासन फक्त आपल्या मराठा समाजाचा वापर करते हे आता वेळोवेळी दिसून येते. म्हणून आपण उद्या या समाज मराठा समाजाच्या या सभेला उद्या जे काही राष्ट्रवादीचे असेल किंवा अजितदादाच्या माध्यमातून जी काही सभा असेल या सभेला कुणीही येऊ नये. या सभेमध्ये आपण प्रत्येक मराठा समाजाने त्यांना आपला जाब विचारावा की आमच्या मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही राजकीय पक्षाच्या कुणाच्याही सभेला जाणार नाही. अशा पद्धतीने प्रत्येक मराठा समाजाने इथून पुढे भविष्य काळामध्ये राजकीय कुणाची सभा असू द्या, या सभेमध्ये आम्ही मराठा समाजाच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो आणि या सभेला कुणीही येऊ नये. आणि जर उद्याच्या सभेला आम्हाला अशा पद्धतीचं देखील माहिती मिळाली आहे की या सभेमध्ये आदरणीय छगनराव भुजबळ साहेब हे देखील येणार आहेत, परंतु हे जर या आंबेगाव तालुक्यामध्ये छगनराव भुजबळ जर आले तर आम्ही त्यांना स्टेजवरतीच नाही तर कुठल्या पद्धतीने त्यांना आम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये एंट्री होऊन देणार नाही. त्यामुळं आम्ही त्यांचा पूर्णपणे जाहीर निषेध करतो आणि त्यांनी या सभेला येऊ नये असे देखील आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही जाहीरपणे विनंती करतो. आणि जो काही आपला आंबेगाव तालुका सकल मराठा समाज जो आहे, मराठा समाजाला विनंती आहे की आपण आपल्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही, जोपर्यंत आपल्या पूर्णपणे आदरणीय जरांगे पाटील यांच्या माध्यमातून एस आय टीचं पूर्णपणे हटवत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाच्या सभेला जायचं नाही. अशा पद्धतीने आपण जाहीर निषेध व्यक्त करायचा आणि एक पूर्णपणे जरांगे पाटीलांना पूर्णपणे एक पाठिंबा देण्यासाठी उद्या देखील कुणीही या सभेला येऊ नये असा आंबेगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने मी जाहीर व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.